आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
विटा शहर या नगरीचे आराध्य दैवत श्री नाथबाबा यांच्या अष्टमी अर्थात यात्रेनिमित्त पंचक्रोशीतील सर्व नाथभक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक स्टार वन न्यूज वर्तमानचे सर्वच मार्गदर्शक, सहकारी, अँकर, प्रतिनिधी, एडिटर यांच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
भारती शुगर्स नागेवाडी येथे ऊस तोडणी वाहतूक करारांचा शुभारंभ. तोडणी वाहतूक ह्यांचे हित जपले जाईल. मुख्य कार्यकारी अधिकारी R D Patil. Nagewadi. Bharti sugars and fluence प्राली नागेवाडी कार्यस्थळावर दोन हजार पंचवीस सव्वीस या गळीत हंगामासाठी ऊस तोडणी व वाहतूक यंत्रणेच्या करारांचा शुभारंभ उत्साहात पार पडला. भारती शुगर्सचे चेअरमॅन माननीय ऋषिकेश दादा लाड व कारखान्याचे मार्गदर्शक माननीय महेंद्र अप्पा लाड यांच्या मार्गदर्शनाखाली भारती शुगर्सचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय आर डी पाटील यांच्या उपस्थितीत तोडणी वाहतूक कंत्राटदार व वाहन मालकांच्या हस्ते करारपत्रांचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात अधिकारी माननीय संजय मोहिते यांनी उपस्थितांचे स्वागत करून केली. यानंतर पहिले अकरा करार करणाऱ्या वाहन मालकांना सन्मान माननीय आर डी पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना पाटील म्हणाले, नवीन गळीत हंगामाच्या पार्श्वभूमीवर सर्व तयारी सुरू असून कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांची नोंद घेण्याचे काम शेती विभागामार्फत वेगाने सुरू आहे. शेतकऱ्यांनी आपली ऊसाची नोंदणी त्वरित करावी. ऊस तोडणी व वाहतुकीसाठी सक्षम यंत्रणा उभारण्यात येणार आहे. तसेच कारखान्यामार्फत तोडणी वाहतूक कॉन्ट्रॅक्टर यांचे हित नक्कीच जपले जाईल असे आश्वासनही. तरी परिसरातील वाहन मालक व कंत्राटदारांनी लवकरात लवकर कारखान्याशी करार करून सहभाग नोंदवावा. कार्यक्रमाला finance manager Pravin Patil, chief chemist Vikas Suryavanshi, chief engineer Mohan Patil, civil engineer Gadve Saheb, purchase officer Avinash Swami, E D P manager Manik Patil, ऊस पुरवठा अधिकारी माननीय Vishal Patil, Sujit More, Jitendra Dubal, H R assistant Prasad Sutar, कारखान्याचे cashier Suryakant Patil, cane yard supervisor Sachin Patil, cane accountant Madhukar Rupnar, सुरक्षा अधिकारी गोरखनाथ निकम, शेती विभागातील मुख्य क्लर्क सौ सारिका माने, सचिन पाटील, प्रवीण लाड, सर्व स्टाफ व वाहन मालक सुनील माने, संतोष पाटील, दीपक निकम, संजय इंगळे, राजेंद्र पाटील, अशोक पाटील, विनोद पाटील, राहुल मोहिते, कृष्ण पवार, संपतराव आरुबने, मोहन शेटे, नानासो किर्दत, अंजना माने, प्रमोद जगताप, चंगाप्पा पांढरे आदी मान्यवर व ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.